सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण भाग अठरा, आदित्य मेघना या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. मागील भागात आदित्य खूप दारू पिला. रात्रीसुद्धा तो फार उशिरा घरी आला टेन्शनमध्ये, आणि आदित्य लटपटत घरात आला. त्याच्या आईने त्याला सावरण्याचा प्रयत्न केला, पण आदित्यने तिला अंगाला हातही लावू दिला नाही आणि रागात म्हणाला, दूर हो, तुझ्यामुळेच माझी ही अवस्था झाली आहे. तू माझी आई नाही, वैरी आहेस. का म्हणून मी तुझ्या पोटी जन्माला आलो काय माहीत. आणि आदित्यचं बोलणं त्याच्या आईच्या जीवाला लागलं. तिने अंथरूण पकडलं. विकाससुद्धा बाहेरगावी होते. विशाल आणि अमृताने आदित्यला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण आदित्य काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हता. त्यानं त्याचा निर्णय ऐकवला. आता त्याचं ऐकून अमृता आणि विशालला त्याच्या आईची काळजी वाटू लागली. आता असेच दोन दिवस गेले. अंबिकादेवी पण थोडी सावरली, पण आदित्यच्या मनातून तिचा राग काही गेला नव्हता. तो घर सोडून निघून गेला. घरातील वातावरण तणावाचं झालतं. कोणच कोणाशी जास्त बोलत नव्हतं. परिस्थिती जास्तच चिघळली होती. अमृता पूर्णतः अबोल झालती. पुन्हा हरवल्यासारखी घरात वागायला लागली. हे सगळं बघून अंबिका देवीनं अमृताला कंपनी जॉईन करायला सांगितली. कामात गुंतून राहिली तर मनात नको ते विचार येणार नाहीत आणि तिच्या पण भविष्यासाठी काही करता येईल, म्हणूनच अंबिका देवीने हा निर्णय घेतला होता. विशालही जसं जमेल तसं सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडत होता, पण तरी त्याला आदित्यची खूप काळजी वाटत होती. विशालनं अमृताचा निर्णय ऐकून त्यानं त्याचं मन कामात गुंतवायला सुरुवात केली. खूप प्रेम होतं त्याचं तिच्यावर. ज्या फिलिंग्स विशालला अमृताबद्दल वाटत होत्या त्या तिला कुणालविषयी वाटत होत्या. त्यामुळे त्यानं तिचा विचार झटकून कामावर कॉन्सन्ट्रेट करणंच योग्य समजलं. इकडे आदित्यने घर सोडलं होतं, कारण त्याला सत्य कळलं होतं. अंबिका देवीनंच मेघनासाठी ते स्थळ पाठवलं होतं. मुलगा तिच्याच पाहण्यातला होता. तिनेच जमवलं होतं तिचं लग्न. आदित्य तिच्या आयुष्यातून कायमचं निघून जाण्यासाठी तिनं तिला शपथ घातली होती की ती यापुढे आदित्यशी कोणता संबंध ठेवणार नाही. त्यामुळे तो तिच्यावर खूप चिडला होता. त्यानं मनातच काहीतरी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी आदित्यने एका मंदिरात लग्नाची सगळी तयारी केली. आदित्यला काहीही आणि कशीही करून मेघनाला बायको करायची होती. तो फार वेडा होता तिच्यासाठी. आणि मेघना नेहमीप्रमाणे कंपनीत निघाली होती.
तो मेघनाच्या घराच्या मेन रस्त्यावर येऊन थांबला. ती रिक्षाची वाट पाहत होती. अचानक आदित्य तेथे आला आणि त्याने तिच्या हाताला जोरात पकडलं. जबरदस्तीनं तिला गाडीत बसवली. मेघना म्हणाली, आदित्य, तू हे काय करतोस? आदित्य म्हणाला, तेच करतोय जे फार पूर्वी करायला हवं होतं. पण आता मी ती चूक करणार नाही. आता आणखीन उशीर करायला नको. मेघना घाबरत म्हणाली, नक्की काय करणार आहेस तू आदित्य? तो म्हणाला, ते कळेलच तुला. आणि त्यानं गाडीचा गिअर बदलला. त्याच्या डोळ्यात आता वेगळाच करारी भाव दिसत होता. त्यानं काहीतरी पक्कं ठरवलं होतं असं तिला वाटलं. आता त्याची गाडी एका मंदिरासमोर येऊन थांबली. तो खाली उतरला. तिचा दरवाजा उघडून तिलाही खाली घेतलं आणि तिला मंदिरात घेऊन गेला. आता तिथली सगळी लग्नाची तयारी पाहून मेघना हादरली. आता ती तरी काय करणार? आदित्यनं तर तिच्याशी लग्नाचा घाटच घातला होता. किती बरं झालं असतं जर अशी परिस्थिती नसती आली तर हसत हसत मेघनाने त्याच्याशी लग्न केलं असतं. त्याच्याशी लग्न जा व्हावं हीच तर स्वप्न पाहत होती ती केव्हापासून. पण आता तिचं ते स्वप्न सत्य होण्याच्या मार्गावर होतं. पण आता तिला तसं करता येत नव्हतं, कारण अंबिका देवीनं तिला शपथ घातली होती आणि ती बांधली गेली होती. ती म्हणाली, आदित्य, तू वेडा आहेस का? असं करू नकोस. तुझं लग्न झालं आहे. तो म्हणाला, हो, मी वेडा आहे आणि आता या वेडेपणात मी काय करून बसेल हे मी सांगू शकत नाही. बघ माझ्या डोळ्यात काय दिसतं तुला? आता या डोळ्यात फक्त तुला मिळवण्याची जिद्द आहे आणि तुला मी डिवोर्स पेपर्स दाखवले ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे तुला? पण मी तुझ्या आईला दिलेला शब्द कसा मोडू? मी नाही मोडू शकत. ती म्हणाली, तू कुठे तुझा शब्द मोडत आहेस ग? तुला तिने शपथ दिली, मला नाही, त्यामुळे मी काही करू शकतो. मेघना आता फार घाबरली होती. तो तिला म्हणाला, मंदिराच्या पाठीमागे रूम आहे, तू तिथे जाऊन चेंज करतेस का आहे त्याच कपड्यांवर लग्न करणार आहेस तू? ते तू ठरव. आणि मेघना गुपचूप ते कपडे घेऊन त्या रूममध्ये गेली. सोबत आदित्यसुद्धा होताच रूमच्या बाहेर थांबलेला. मेघना नववधूच्या वेशात बाहेर आली. तिला पाहून त्याला खूप आनंद झाला. तिचं हे रूप पाहण्याची त्याची केव्हापासूनची तर इच्छा होती. आता दोघेही लग्नासाठी उभे राहिले. आदित्यने हार हातात घेतला आणि तिच्या हातात दिला. दुसरा हार स्वतःच्या हातात घेतला. आता मंगलाष्टिका सुरू झाल्या. मेघना मात्र घाबरून सारखं सारखं रस्त्याकडे पाहत होती. आदित्य तिचं काहीच ऐकत नव्हता. तिला खूप टेन्शन आलतं. आता थोड्याच वेळात त्यांचं लग्न होणार, मग काय होईल? अंबिका देवीला कसं सामोरं जाणार आपण, असा विचार ती करत होती. आणि इतक्यात मंदिरासमोर पोलिसांची गाडी आली आणि मेघनाचा जीव एकदाचा भांड्यात पडला. आदित्यच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आता गाडीतून पोलीस खाली उतरले आणि त्यापाठोपाठ एक व्यक्तीसुद्धा खाली उतरली.
आणि त्या व्यक्तीला पाहून आदित्य फार शॉक झाला, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती होती अंबिका देवी, त्याची आई. आणि तिला पाहून मेघनाच्या जीवात जीव आला आणि आदित्य मात्र काहीसा गोंधळला होता. तो आधीच आईवर दोन दिवसापासून चिडला होता, ते आणखीनच नाराज झाला. पोलीस त्याच्या जवळ आले आणि म्हणाले, हे लग्न आत्ताच्या आत्ता थांबवा, बंद करा हे सगळं. आणि आदित्यच्या लक्षात आलं की हे पोलीस कशासाठी आले आहेत इथं. आदित्य त्यांना न घाबरता म्हणाला, का? हे लग्न आम्ही आमच्या मर्जीने करतोय, आम्ही दोघेही सज्ञान आहोत. मग अडचण कुठे आहे? आदित्य म्हणाला. पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले, हे तुम्ही नका सांगू, खरं काय आहे ते आम्ही यांनाच विचारू. असं म्हणून त्यांनी मेघनाला विचारलं, मॅडम, हे लग्न तुम्ही तुमच्या मर्जीने करत आहात का? आता तिने एकदा आदित्यकडे पाहिलं तर तो तिला डोळ्यांनीच हो म्हण असं खुणावत होता. मग तिनं त्याच्या आईकडे पाहिलं, तिने सुद्धा तिला डोळ्यांनीच खुणावलं आणि डोळे मिटले. इशारा करून म्हणाली, घाबरू नको मेघना, तू खरंच बोल, तो तुला काहीही करणार नाही. त्याला घाबरायची तुला अजिबात गरज नाही, मी आहे तुझ्यासोबत. आणि हे ऐकून आदित्यला फार मोठा धक्का बसला. आणि आई इथे अचानक पोलिसांना घेऊन कशी काय आली? तिला इथला पत्ता कोणी दिला? आणि मी लग्न करणार आहे मेघनासोबत हे फक्त मलाच माहिती होतं. असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात चालू होते. पोलिसांनी पुन्हा एकदा मेघनाला विचारलं, मॅडम, हे लग्न तुम्ही मनापासून करताय का? तसं असेल तर आम्ही काहीच करू शकत नाही. आणि मेघना पुन्हा एकदा आदि आदित्यकडे बघत म्हणाली, नाही, त्यानं मला इथे जबरदस्ती आणलं आहे आणि लग्न कर म्हणून दबाव आणत आहे. त्याचं लग्न आधीच झालं आहे आणि त्याला मलाही सोडायचं नाही. आता हे सगळं ऐकून आदित्य मेघनावर फार चिडला आणि ती असंही बोलू शकते, तेही चक्क पोलिसांसमोर, हे त्याला पटतच नव्हतं. ही तीच मेघना आहे ना नक्की, जी माझ्यावर प्रेम करत होती, अशी त्याला शंका वाटली. आणि पोलीस म्हणाले, मिस्टर आदित्य, हे लग्न आत्ताच्या आत्ता थांबवा. मिसेस अंबिका देवी सरदेशमुख यांनी आमच्याकडे तक्रार केली आहे की मिस्टर आदित्य, तुमचं पहिलं लग्न झालं असताना तुम्ही हे दुसरं लग्न करत आहात. मिस्टर आदित्य सरदेशमुख, तुम्हाला हे लग्न करता येणार नाही. हा कायद्याने गुन्हा आहे. पहिली बायको असताना सुद्धा तुम्ही दुसरं लग्न करू शकत नाही. आता आदित्यचा नाईलाज झाला होता. तो फक्त हतबल होऊन शांत उभा राहिला होता. आणि इन्स्पेक्टर मेघनाकडे पाहून म्हणाले, तुम्हाला यांच्या विरोधात कंप्लेंट करायची आहे का? तुम्हाला यांनी किडनॅप केलं म्हणून? आणि हे ऐकून आदित्य हादरला. आता मेघना खरंच कंप्लेंट करेल की काय, किंवा तिनं असं काही केलं तर त्याची खूप बदनामी होणार होती.
त्याचं सगळं करिअर बरबाद होईल अशी त्याला भीती वाटत होती. कारण आतापर्यंत ती त्याच्यावर प्रेम करत होती. तिला इमोशनल ब्लॅकमेल करून तो हॉटेलवर सुद्धा नेत होता आणि इच्छा पूर्ण करून घेत होता. आणि त्याला वाटलं आताही तिच्यासोबत जबरदस्ती लग्न केल्यावर ती असंच इमोशनली त्याच्याशी अटॅच होईल, झालं गेलं विसरून जाईल आणि त्याची होईल. पण आता मेघना चक्क त्याच्या विरोधात बोलत होती हे ऐकून तो थोडासा हादरला होता. आणि नक्कीच यात आईची तिला साथ होती हे आदित्यला कळलं होतं. मेघना कंप्लेंट करू शकते त्याच्या विरोधात ते त्याला पटत होतं. आणि मेघना म्हणाली, नाही, मला तक्रार करायची नाही, पण मला यांच्यापासून भीती वाटते की पुन्हा यांना असं काही केलं तर काय होईल, कारण माझंही आता लग्न जमलं आहे आणि मला यांच्यापासून संरक्षण मिळावं. आम्ही दोघे एकाच कंपनीत काम करतो, त्यानं तिथं काही असं केलं तर? आता हे सगळं ऐकून आदित्यला अजिबात समजत नव्हतं की हे कसं काय झालं आणि काय होत आहे. तो फक्त स्तब्ध उभा राहून सगळं ऐकत होता. मग इन्स्पेक्टर म्हणाले, मिसेस सरदेशमुख, आम्ही मिस मेघनांना घेऊन जातो. त्याची आई म्हणाली, ठीक आहे, घेऊन जा. मग मेघना पुन्हा मंदिराच्या मागच्या रूममध्ये कपडे चेंज करायला गेली आणि इन्स्पेक्टर अंबिका देवींना म्हणाले, तुम्हाला तुमची तक्रार मागे घ्यायची असेल तर पोलीस स्टेशनला येऊ शकता. अंबिका देवी म्हणाली, नाही इन्स्पेक्टर, मला माझ्या मुलाविरुद्धची तक्रार मागे घ्यायची नाही, कारण तो पुन्हा असं काहीतरी करेल. माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही, म्हणून मी तक्रार मागे घेणार नाही. इतक्यात हे ऐकून आदित्यला आईचा आणखीनच राग आला. ठीक आहे मिस्टर आदित्य, पुन्हा असा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्हाला जेल होऊ शकते. असं म्हणून पोलीस मेघनाला घेऊन गेले. अंबिका देवीनं आदित्यच्या हाताला पकडलं आणि म्हणाली, आदित्य, घरी चल. आदित्य आता काहीसा घाबरला होता आणि खजीलही झाला होता. त्याची आई अशी अचानक त्याच्यासमोर येईल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. परवाच त्या दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालं होतं. तो तिला नको नको ते बोलला होता. ती अजूनही तशीच आजारी होती, ताप होता अंगात. पण काही वेळापूर्वीच मेघना मेघनाचा तिला मॅसेज आला की आदित्य तिला या मंदिरात घेऊन आला आहे लग्न करण्यासाठी. मेघनाने हा मॅसेज कपडे चेंज करण्यापूर्वीच रूममधून केला होता आणि अंबिका देवीने जराही वेळ न लावता ताबडतोब पोलिसांना फोन करून अशा प्रकारे हे लग्न थांबवलं होतं. तीही आजारी होती, पण तरीही अमृतासाठी आणि तिच्यावर होणारा हा अन्याय थांबवण्यासाठी सगळं बळ एकवटून इथं ती आली होती.
आता दोघेही घरी येतात. तिला पाहून अमृता म्हणाली, आई, अहो आजारी असताना तुम्ही कुठे गेला होतात तेही मला न सांगता? तुम्हाला काही झालं तर? आणि पाठीमागून येणाऱ्या नवरदेवाच्या वेशातल्या आदित्यला पाहून ती थोडीशी धक्का बसून हादरली. तेवढ्यात विशालही त्याच्या रूममधून बाहेर आला आणि आदित्यला घरात आल्या आल्या त्याच्या आईनं त्याच्या एक जोरात कानाखाली वाजवली. अमृताला आणि विशालला खूप मोठा धक्का बसला आणि थरथरत्या अंगानं आई म्हणाली, तुला लाज नाही वाटत हे सगळं करायला? मी तुझा संसार टिकवण्याचा जीव तोडून प्रयत्न करते आणि तू या सगळ्यांची अशी वाट लावायला निघालास? काय करू मी आदित्य तुझं की तू सुधारशील रे? मेघनाचा विचार मनातून काढून टाकशील आणि अमृताला स्वीकारशील. आता मला हे सगळं सहन होत नाही. काहीतरी कठोर निर्णय घ्यावाच लागेल. तसा आदित्य तिच्या पुढे उभा राहून म्हणाला, अजून कोणता कठोर निर्णय घ्यायचा आहे ग तुला? तू मेघनाचं लग्न जमवलं तोच सगळ्यात मोठा कठोर आणि चुकीचा निर्णय होता तुझा. आणि वाट मी नाही, तू लावली आहेस माझ्या सगळ्या आयुष्याची. ही अमृता जिच्याशी तू माझं सुखी संसाराची स्वप्न बघतेस ना, तिच्या डोळ्यात बघ एकदा. तिला माझ्याशी या नात्यात राहायचंय की नाही कळेल तुला. तिला एकदा तरी विश्वासात घेऊन विचारलं का तू? नाही ना? फक्त आतापर्यंत तुझी मतं आमच्यावर लादत आलीस. आई, मला तर या नात्यात नाहीच राहायचं ग, पण तिला पण या नात्यात राहायचं नाहीये. ती पण मला कधीच नवरा म्हणून मानायला तयार नव्हती. खोटं वाटत असेल तर तिला विचार. आणि तिचं लग्न का मोडलं हे विचारण्यासाठी आम्ही कुणालशी पण बोललो होतो. आणि बरं का आई, आता मला तुला सांगताना खूप आनंद होतोय की कुणाल ना तिच्याशी अजूनही लग्न करायला तयार आहे बरं का. फक्त तू जशी अडून बसली ना तसेच त्याचे बाबा पण अडून बसलेत, त्यामुळे होतं हे सगळं. तुम्हाला का कळत नाही आमच्या भावना? आम्ही नाही परफेक्ट एकमेकांसाठी. आता हे ऐकून अंबिका देवी शॉक झाली आणि अमृताकडे रागातच बघायला लागली. अमृता आता थरथर कापत होती. तिला दरदरून घाम फुटला होता आणि चिडूनच अंबिका देवीनं अमृताला विचारलं, अमृता, आदित्य काय म्हणतोय हे सगळं खरं आहे का? आता काय देईल उत्तर अमृता अंबिका देवीला, की विशाल पुन्हा तिची मदत करेल मध्ये पडून या सगळ्यात? पाहायला विसरू नका प्रेमासाठी काही पण भाग एकोणीस घेऊन येते लवकरच.